पकड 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 पकड. सुभा, ए सुभा, पकड त्याला, पकड पकड त्याला, पकड पकड, धर त्याला, धर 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 धर. तुला मारून गेले ना, पकड त्याला, पकड, धर त्याला, धर धर. कसं धरलं होतं, सोडत नव्हतं ना. लय हे झालं बंब्या. ओ टप्पू शेठ, शेठ, ओ टप्पू, अय टपड्या सुमड्य. ही बघा, ही सुभा आमची लय बघते, शिफ्टी सोडून बसले इथं, ही शिफ्टी सोडून बसले. टंग, काय चालू आहे? देखरेख चालू आहे आता, है ना. झालं आता अकरा साडे अकरा वाजले की जाऊन झोपतात, की दोन अडीच वाजताच खाली येतात. थोडंसं खाणार पिणार मस्तपैकी, अजून माझ्याबरोबर झोपते ते. मग मग त्यांचा झोपण्याचा घायटा साडेआठ वाजेपर्यंत असतो. किती बी हलवा आणि किती बी डुलवा, मग नाही उठत. काय तुला कुठून आवाज येते सुबे? कानं टवकारूनच असते. हे बघ, हे कसं आहे पैलवान. ऐ ऐ, कसं मस्ती करायला जमते हा, शिफ्टी वरी करून पळते. सुबो चल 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 चला. बघ आता तिथं अजून काय आहे का नाही ती, है ना. गेलं तिकडं खिडकीत जाऊन बसले. ए सुबो, कुठे गेलं टप्या? होय ग? ए रंबा, रंबा, काय देखरेख चालू? डब्यावर बसलाय का खाली बसला? हां, तिकडं बघते ते आरुष आहे ना, त्याचा आवाज तो तिथून बोलतोय. हम्म? अरे रे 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 रे, कसं आहे सुबा? ए सुब्बू, सुबड्या, कोण आहे तिथं? आज काय नाही कावळा चिमणी मगाशी होता. कोण आहे? कोण आहे का तिकडं? हं, आहे का? उगाच चालू असते.
हं, बघा आता आराम के साथ.